मागे जाय, मागे जाय.
गोपीनाथ मुंडे म्हटलं तर समोर येतो तो करारी आवाज आणि लोकांवर प्रभाव टाकणारं भाषण, असं जबरदस्त व्यक्तिमत्व. गोपीनाथ मुंडे हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नाव. ते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा पाया भक्कम केला. अशा भारदस्त व्यक्तिमत्वाला जयंतीनिमित्त पिंपळगाव बसवंत येथील स्टेट बँकेजवळ सामूहिकरित्या अभिवादन करण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी एल. के. मोरे, भागवत बाबा बोरस्ते, उल्हास मोरे, दिगंबर लोहिते, बाळासाहेब माळी पाटील, सतीश मोरे, अशोक मोरे, मविप्र संचालक सौ शोभाताई बोरस्ते, पोलीस विभागाचे योगेश हेंबाडे, प्रदीप शिंदे, भाऊराव चव्हाण, संदीप झुटे, लखन शिंदे, प्रवीण मोरे, प्रशांत काळे, पंकज होळकर, किशोर कापसे, किरण पवार, नारायण जाधव, अजय गायकवाड, भारत सूर्यवंशी, दादा गोसावी, चेतन मोरे, मयूर गावडे, विनोद पालवे, किरण संधान, राहुल सोनवणे, प्रशांत घोडके, अल्पेश पारख, सुहास शिंदे, परेश शहा, अक्षय जोशी, दत्तात्रय मोरे, अनिल मोरे, कृष्णाभाऊ घुटे, काकासाहेब मेंगाणे, ॲडव्होकेट मोगल, रणजित चव्हाण, अमोल कोल्हे, शीतल धाडीवाल व सर्व भाजप पदाधिकारी व गोपीनाथराव मुंडे प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.